दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
शिलार धरण हा रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात शिलार नदीवर प्रस्तावित असलेला एक मोठा जलप्रकल्प आहे, जो मुंबई महानगर प्रदेश आणि परिसरातील पिण्याच्या पाण्याची गरज पूर्ण करण्यासाठी मंजूर झाला आहे. मात्र या शिलार धरण प्रकल्पामुळे रायगडचा इतिहास, संस्कृती आणि अनेक पिढ्यांचे अस्तित्वच धोक्यात आल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. धरणामुळे संपूर्ण गाव, शेतजमिनी, मंदिरे आणि शिवकालातील वारसा पाण्याखाली जाणार असल्याचा इशारा देत ग्रामस्थांनी सरकारविरोधात आवाज उठवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील कोथळीगड म्हणजेच पेठचा किल्ला तसेच पांडवकालीन लेणी धरणाच्या पाण्यात कायमचे बुडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की आम्ही अनेक पिढ्यांपासून इथे राहत आहोत. संघर्ष, दुष्काळ, अडचणी सगळं सहन करून आम्ही शेती केली, घरं बांधली, मुलांना मोठं केलं आणि आता आमच्या मुळावरच गदा येते. आमची घरं, देवस्थानं, स्मशानभूमी सगळं पाण्याखाली जाणार. ज्या जमिनीला आम्ही आई मानतो तीच जमीन सरकार आमच्यापासून हिरावून घेतेय, हे आम्हाला मान्य नाही, असे स्पष्टपणे ग्रामस्थांनी सांगितले आहे. या प्रकल्पाबाबत ग्रामस्थांना विश्वासात घेतलं नाही असा आरोप करत पाथरज, कशळे, मोगरज, टेबरे येथील ग्रामसभांनी ठराव मंजूर करून प्रकल्पाला एकमुखी विरोध दर्शवला आहे. इतिहास, संस्कृती आणि हजारो नागरिकांच्या भावनांचा प्रश्न असल्याने ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. गरज पडल्यास उपोषण आणि तीव्र लढ्याची तयारी असल्याचेही ग्रामस्थांनी जाहीर केले आहे. प्रकल्प तात्काळ स्थगित करा किंवा मानववस्ती नसलेल्या भागात धरणाची पुनर्मांडणी करा, अन्यथा मोठ्या आंदोलनांना सामोरे जाण्यास तयार रहा, असा इशारा येथील ग्रामस्थांमार्फत देण्यात आला आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.